नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली जिल्ह्यातील मिरज ग्रामीणपोलीस स्टेशनहद्दीमध्ये म्हैसाळ सटवाई गल्ली कृष्णा नदी पात्रात पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलाय. मयत पुरुष अर्जुनवाड येथील रहिवासी असून तीन तारखेपासून बेपत्ता होता. त्याची नोंद शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल होती. आज दिनांक एकतीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास कृष्णा नदीपात्रामध्ये मृतदेह आढळून आला आहे. अमोल तात्यासाहेब बाबर वय वर्ष चौतीस, राहणार हरिमंदिरजवळ अर्जुनवाड कोल्हापूर असे असून घटनास्थळी मिरज ग्रामीणपोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, स्पेशल रेस्क्यू फोर्स, विशेष बचाव पथक घटनास्थळी हजर होते. या घटनेची पाहणी करून घटनेचा पंचनामा करून मिरज शासकीय रुग्णालय येथे मृतदेह पुढील तपासासाठी पाठवण्यात आला होता. पुढील तपास मिरज ग्रामीणपोलीस स्टेशन करत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कमांडर कैलास वडर, कमांडर महेश कव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, अमीर नदाफ, राकेश शिंदे इत्यादींनी घटनास्थळी सहकार्य केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.